आमदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळ महाड आयोजित दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील आणि परिसरातील तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने महाड शहरात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला होता. तरुणांनी विविध संघटनांमध्ये एकत्र येऊन उंच उंच थर रचत दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहून तरुणांना प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य आणि संगीताच्या कार्यक्रमांनी उपस्थितांचे मनोरंजन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मित्रमंडळाचे अभिनंदन केले आणि पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली. उत्सवाच्या शेवटी उपस्थित सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि कार्यक्रमाच्या आयोजनाची प्रशंसा केली. महाड शहरात उत्सवाच्या निमित्ताने एकता आणि आनंदाचे वातावरण निर्मिती झाली होती. Bureau report, Konkan Times News, Mahad.
अनेक वर्षापासून हे वातावरण तयार ठेवलेलं आहे आणि आपण पाहताय की जवळजवळ मला वाटतं मागच्या वेळेला पासष्टच्या जवळपास गोविंदा येऊन गेलेत. यावेळेला मला असं वाटतंय पंच्याऐंशीच्या ते नव्वदच्या जवळपास गोविंदा येतील आणि तेही महिला आणि पुरुष आणि दोघांनाही उत्साहाच्या वातावरणात आम्ही बक्षीस देतो. पाहिलात की जवळजवळ सत्तर गोविंदा पथक आत्तापर्यंत आलेले आहेत, म्हणजे महिला पुरुष, आणि <clears throat> सात सात थरापर्यंत आत्तापर्यंत थर लावलेले आहेत. त्यानंतर आठ थराची प्रॅक्टिस चालू आहे, परंतु संध्याकाळी हंडी फुटेपर्यंत जेवढे संघ येतील त्यांना जी सलामी देतील तेवढं त्यांना बक्षीस दिलं जाईल. आणि एक तरुणांमध्ये असणारा उत्साह आपण पाहिला आहे की तिथं पाय टाकायला आता जागा नाही. आणि अशा प्रकारे आमचं मित्र मंडळ आणि माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमची संघटना, मग युवासेना असेल, शिवसेना असेल, महिला आघाडी असेल, हे सर्व इथं कार्यरत आहे. आणि हा आनंद सगळ्यांना मिळतो आहे की महाड शहरवासियांना की जे मुंबई, ठाणे, पुणे जो काय आनंद आहे तो इथेही त्यांना घेता येऊ शकतो हे आपण पाहिलं. जय जय महाराष्ट्र.